Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या बोलठाणपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरील रोहिले बुद्रुक येथील अनुसूचित जातीच्या लाभार्थ्याला रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झाले असून ग्रामपंचायतच्या जागेवर सदरचे घरकुल बांधकाम लाभार्थ्यांनी सुरू केले. या जागेवर घरकुल बांधण्यास वडार समाजातील माजी ग्रामपंचायत सदस्य रामदास पवार यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील व इतर सदस्यांनी सदरचे घरकुल बांधकाम अडवल्याचे निदर्शनात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रोहिले बुद्रुक येथील माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य रामदास सावळीराम पवार यांनी ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांच्या दबावाखाली राजीनामा दिला असून त्यांचेच एकूण येथील अनुसूचित जाती बौद्ध समाजाच्या रामदास बागुल यांना शासनाकडून रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले असून त्यांनी ग्रामपंचायत पदाधिकारी यांना विचारून घरकुलचे बांधकाम सुरू केले असून या जागेवर कॉलमचे खोदकाम सुरू केले आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य रामदास सावळीराम पवार यांनी ग्रामपंचायत कर्मचारी यांचे राजकीय दृष्टिकोनातून ऐकून सदरच्या घरकुलचे बांधकामासाठी खोद्या कॉलमजवळ मेडी रोवल्या आहेत. सदर जर माजी ग्रामपंचायत सदस्य हे पदाधिकाऱ्यांना जुमानत नसून सदरचे बांधकाम बंद करण्याच्या मार्गावर आहे. तरी या रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत व नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असल्याची माहिती समोर आली आहे. रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.